तैवानमध्ये महात्मा गांधींचा फोटो. तैवानमध्ये महात्मा गांधींचा फोटो पाहून अभिमानानं ऊर भरून आला. दुसरं महायुद्ध चालू असताना चीनचे जनरल चिआंग काई शेक आणि त्यांची पत्नी मादाम सोंग मेई-लिंग यांनी भारताला 1942मध्ये भेट दिली होती. त्यावेळी मला वाटतं भारत आणि चीन दोन्ही पण ब्रिटनच्या पारतंत्र्यात होते आणि दोघांना पण हे इंग्रजांचे पारतंत्र्य नको होते. स्वातंत्र्य पाहिजे होते. म्हणजे चीनला पण आणि भारताला पण. त्यावेळी चियांग आणि त्यांची बायको दोघांनी भारताला भेट दिली होती. ते गांधीजींना भेटले होते. गांधीजींना पण त्यांनी यायला निमंत्रण दिले होते. तैवानची राजधानी ताईपाईमध्ये चांगले म्युझियम आहे. चिआंग काई शेक मेमोरियल हॉल आहे. त्या मेमोरियल हॉलमध्ये त्यांनी हा फोटो लावलेला आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी महात्मा गांधींच्या बरोबर काढलेला फोटो आहे. फोटोमध्ये चियांग आणि त्यांची बायको व महात्मा गांधी दिसत आहेत. फोटोच्या खाली मोहनदास के. गांधी यांना महात्मा गांधी म्हणत व ते फादर ऑफ इंडिया होते, असे लिहिले आहे. तैवानमधील हा महात्मा गांधींचा फोटो पाहून खूपच आनंद झाला. Thank you.